Ganpati Bappa आता हा घरी आलेला आहे. हा खरं आमचा नवसाचा गणपती आहे आणि हर टायमाला देवाला प्रार्थना करत असतो की सर्व आमचे विभागातील सर्व नागरिक सुखाचं समृद्धीचं राहो, सर्वांना आरोग्यमय राहो, असं प्रार्थना देवाची करत असतो. आणि देव नेहमीच नवसाला पावत असतो. गेल्या टायमाला नवस केला होता की बाबा मला आमदार होऊ दे आणि देवा सर्व पहिले दिवस जरा येऊ दे, तर त्यांनी तसे दिवस आणले आहेत आता आणि नवसाला देव पावलेला आहे. तर म्हणूनच माझा मुलगा तुषार, गणेश, आमचे सर्व लहान मुलं, मंगला काते, हे सर्व देवाची प्रार्थना करत असतात आणि देव आमच्या घरी कधी येतो हे आम्ही वाट बघत असतो. आज गणपती आपला आला आहे, सर्व खुशीचा दिवस आहे आज. खूप सर्वांना आनंद आहे की देव गणपती बाप्पा आपल्या घरात आलेले आहेत आणि गणपती बाप्पा आल्यानंतर गणपती बाप्पा हा लवकर नवसाला पावणारा देव आहे आणि सर्वांना आशीर्वाद देतो. मीही त्याला परत प्रार्थना करतो की सर्व आमच्या चेंबूरवासी आणि आजूबाजूच्या सर्व रहिवाशांना सुखी समृद्धी सर्व ठेव आणि सर्व जेवढे हे आहेत आता विधानसभेमध्ये काही गडबड घोटाळे होतात ते होता कामा नये. कुठे काही ठिकाणी सिलेंडर स्फोट होत आहेत, कुठे काय होत आहेत, तर ते होता कामा नये अशी देवाला प्रार्थना करतो आहे. चेंबूर आणि आजूबाजूचा परिसर हा सर्व सुखी आणि समृद्धी ठेव, सर्वांना सुखी ठेव, कुठलाही संकट येऊ नये अशी देवाकडे प्रार्थना करतोय. नाही, देवाने जे आमदारकी पद दिले तेव्हा त्यात तर मी समाधान आहे. कधी शिंदे साहेबांच्या मनात येतील तेव्हा आपण घेऊ. पण काय आता चेंबूरमध्ये कामं भरपूर आहेत, झोपडपट्ट्यांची कामं आहेत, चाळींची कामं आहेत, भरपूर गटरांची, रोडची कामं आहेत. ती कामं पहिल्यांदा करतो आहे आणि नंतर बघू आपण. जर काम जर चांगला झाल्यानंतर मग मागू ना आपण. पण पहिल्यांदा आमचा चेंबूर विधानसभा ही स्थिर करून घ्यायची आहे, काम त्यांना दाखवायचं आहे माझं आणि मग आपण काम करू आणि नंतर मागू त्यांच्याकडे, काय हरकत नाही. गणपती बाप्पाला एवढंच सांगेन की सर्वांना मला काम करायला शक्ती दे आणि शक्ती काम केल्यानंतर नागरिक नक्कीच आमचे जे शिवसेनेचे नगरसेवक आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे, RPIचे, राष्ट्रवादीचे, असे सर्वांना परत एकदा मुंबई महानगरपालिकेवरती भगवा झेंडा फडकायचं देव आशीर्वाद देईल.